परिषद ठेवण्यापाठीमागचा एकमेव उद्देश असा आहे की अ, हा जो काही शक्तीपीठ महामार्ग आणलेला आहे तो कुणासाठी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे याची शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जाणीव जागृती व्हावी, शेतकऱ्यांना कायद्याचं ज्ञान मिळावं, त्यासोबतच समाजाला अ, अशा प्रकारची महामार्ग कशासाठी होत आहेत याची सुद्धा माहिती मिळावी आणि आपल्यावर ही कर्जाऊ रक्कम घेऊन हा महामार्ग अ, लादला जातोय, हा आखला जातोय, तर अ, याच्याबाबत विचारमंथन इथं होणार आहे.
दळणवळण साधनाला विरोध खूप होतोय असं वाटत नाही का तुम्हाला?
अ, जर बघितलं आपण तर अ, आमचा पूर्वीपासून म्हणजे दीड वर्षापासून विरोध अ, एका गोष्टीला आहे की या भागामध्ये अगोदरच नागपूर रत्नागिरी हा महामार्ग उपलब्ध आहे आणि त्याचं काम आत्ताच झालेलं आहे आणि हा महामार्ग अ, चांगला असताना याच्यावरती म्हणावी तेवढी ट्रॅफिक नसताना हा.